श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराजांची अशी करा नऊ गुरुवारचे व्रत, नक्की फळ तुम्हाला स्वामी महाराज फळ देतील. श्री स्वामी समर्थांचे भक्त नऊ गुरुवारचे व्रत करत असतात. स्वामींचे हे नऊ गुरुवारचे व्रत केल्याने मनातील इच्छा पूर्ण होतात, तसेच जीवनात कोणत्याही प्रकारच्या अडचणी येत नाहीत अशी भाविकांची श्रद्धा आहे. तसेच जीवनात यश मिळवण्यासाठी व कुटुंबात सुखसमृद्धी नांदावी यासाठी भाविक गुरुवारचे हे व्रत करीत असतात. श्री स्वामी समर्थांचे नऊ गुरुवारचे व्रत या व्रताची सुरुवात कोणत्याही महिन्यातील गुरुवारपासून करता येते. नवव्या गुरुवारी व्रताचे उद्यापन केले जाते. आपल्या इच्छित कार्यांचा संकल्प करून व्रताला आरंभ करावा. पहिल्या गुरुवारी व्रतसंकल्प करावा. व्रतासाठी लागणारे साहित्य जसे की हळद, कुंकू, अक्षता, तुपाचा दिवा, कापसाची दोन वस्त्रे, स्वामींना पांघरायला भगवे वस्त्र, गुळ खोबरं, ताम्हण, तांब्या, पळी, अष्टगंध, जानवं, हिना, अत्तर, चंदन आणि विविध फुले, त्यात जास्वंद, चाफा, गुलाब, दुर्वा, बेल आणि तुळस तसेच प्रकारे इतर फुलेही समाविष्ट असावी. पुजाविधी. व्रताला प्रारंभ कराय करायच्या गुरुवारी सूर्योदयाच्या वेळेस स्नान करून शुचिर्भूत व्हावे. स्वतः आसनावर बसून कपाळी अष्टगंधाचा टिळा लावावा. नित्याची देवपूजा करावी. घरातील देवासमोर एक नारळ, विडा ठेवून त्यावर गाणं नाणं आणि सुपारी आणि नमस्कार करावा. वडील मंडळींनाही नमस्कार करावा. पूजेला प्रारंभ करावा. फक्त पहिल्या गुरुवारी उजव्या हातात गंधयुक्त अक्षता, पळीभर पाणी, तुळशीपत्र घेऊन आपल्या इच्छित कार्याचा संकल्प करावा. जमिनीवर चौरंग ठेवून सभोवती रांगोळी काढावी. मध्ये स्वस्तिक काढून त्यावर चौरंग ठेवून केशरी, लाल अथवा पिवळे वस्त्र अंथरून मध्यभागी वडाचे पान पालथे ठेवून त्यावर गंधाक्षता, तुळशीपत्र ठेवून श्री स्वामी महाराजांची मूर्ती अथवा फोटो ठेवावा. वडाच्या पानाचा देठ भिंतीकडील बाजूस असावा. आपल्या उजव्या बाजूला चौरंगावर गंधाक्षता ठेवून त्यावर गणपती पूजनाकरिता सुपारी ठेवावी. उजव्या बाजूला घंटी आणि डाव्या बाजूला शंख ठेवायचा आहे. चौरंगाच्या शेजारी समई लावावी. सुगंधी अगरबत्ती, धूप लावावा. चौरंगावर एका बाजूला एक नारळ व पानाचा विडा ठेवावा. संकल्प. मम आत्मन श्रुती स्मृती पुराणोक्त फल प्राप्त्यर्थम मम सकल कुटुंबिनाम क्षेम स्थैर्य आयु आरोग्य ऐश्वर्याभिवृद्ध्यर्थम पुत्रपौत्र संततिवृद्धी अप्राप्तलक्ष्मी प्राप्त्यर्थम प्राप्तलक्ष्मी चिरकाल संरक्षणार्थम आदि आदित्यादि सकल ग्रहपीडाशांत्यर्थम एव सकल कामनासिद्धिद्वारा धर्मार्थ मोक्षफल प्राप्त्यर्थं श्री स्वामी समर्थ देवता पूजन यव व्रतकथा श्रवणच करिष्ये असे म्हणून हातातील पाणी ताम्हणात सोडावे. गणपतीचे ध्यान करून ओम गणपतये नमः एकदंताय विद्महे वक्रतुंडाय धीमहि तन्नो दंती प्रचोदयात असा मंत्र म्हणून गणपती पूजनाकरिता मांडलेल्या सुपारीवर एक पळी पाणी अष्टगंध मिश्रित जल अर्पण करून सुपारीला चंदन लावावे. हळद कुंकू वाहून दुर्वा, लाल फुलं, बेल, कापसाची दोन वस्त्रे, जानवे, अक्षता अर्पण करून नमस्कार करावा. धूप दीप अगरबत्ती दाखवावी. तुपाचा दिवा ओवाळावा. गुळ खोबऱ्याचा नैवेद्य दाखवावा. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा असे म्हणून गणपतीला नमस्कार करावा. घंटा वाजवावी. घंटेला हळद कुंकू, अक्षता, गंधफूल अर्पण करून अगरबत्ती धूप दाखवावा. दीप ओवाळून घंटा वाजवावी. नमस्कार करावा. श्री स्वामी समर्थ पंचोपचार पूजा. ओम नमो श्री स्वामी समर्थाय आवाहनार्थे यव आसनार्थे अक्षतान समर्पयामी असे म्हणून स्वामींच्या मूर्तीला अक्षता अर्पण कराव्यात. ओम नमो श्री स्वामी समर्थाय विलेपनार्थे चंदन अलंकारार्थे अक्षतान यव सौभाग्यद्रव्यम हरि हरिद्रा कुंकुमम समर्पयामी असे म्हणून मूर्तीला चंदन, हळद कुंकू लावून अक्षता अर्पण करून नमस्कार करावा. ओम नमो श्री स्वामी समर्थाय यज्ञोपवीतं यव वस्त्रं समर्पयामी असे म्हणत स्वामींना जानवे व भगवे वस्त्र अर्पण करून नमस्कार करावा. ओम नमो श्री समर्थाय ऋतुकालोद्भवपुष्पाणि यव सुगंधी द्रव्यं समर्पयामी असे म्हणून स्वामींना गुलाब, मोगरा, जास्वंद, सोनचाफा अशी फुले अर्पण करून नमस्कार करावा. ओम नमो स्वामी समर्थाय धूपदीप समर्पयामी असे म्हणून स्वामींना सुगंधी धूप दाखवून तुपाचा दिवा लावून नमस्कार करावा. ओम नमो स्वामी समर्थाय मुखवासार्थे पुगीफलतांबूल नारिकेल महाफलम यव महादक्षिणां समर्पयामी असे म्हणून विड्यावर, नारळावर आणि फळांवर पळीभर पाणी सोडावे. हळद कुंकू, चंदन, फुले अर्पण करून दक्षिणेवर पाणी सोडून नमस्कार करावा. श्री गुरु स्वामी समर्थ अष्टोत्तर शतनामावली म्हणावी. स्वामींच्या प्रत्येक नामाबरोबर एक तुळशीपत्र मूर्तीला अर्पण करावे आणि स्वामी व्रत कथा वाचावी. यासाठी दोन्हीही व्हिडिओ आपल्या चॅनलवर आहेत.
श्री स्वामी समर्थ व्रतकथा. श्री स्वामी समर्थ व्रतकथा. पोथीला अष्टगंध, फुलं, हळदी कुंकू, तुळशीपत्र अर्पण करून धूप दीप दाखवून नमस्कार करावा. श्री गणेशाय नमः, श्री गुरुस्वामी समर्थाय नमः असे स्मरण करून व्रतकथेला सुरुवात करावी. मायानगरी मुंबईमध्ये पत्नी घरकाम व पती मोलमजुरी करणारे एक गरीब परंतु सत्वशील दाम्पत्य आयुष्यभर काबाड कष्ट करून अत्यंत हालाखीचे जीवन व्यतीत करत असताना त्यांनी आपल्या एकुलत्या एक पुत्राचे पालनपोषण करून त्याला शिक्षण दिले. मुलाचे शिक्षण झाल्यावर मुलगा नोकरी करील आणि आपल्या आर्थिक परिस्थितीत सुधारणा होऊन उतरत्या वयात सुखाचे दिवस येतील अशी त्यांना अपेक्षा होती. परंतु नियतीच्या मनात काही वेगळंच होतं. शिक्षण पूर्ण होताच मुलाला खाजगी कंपनीत नोकरी लागली खरी, पण कलीच्या प्रभावाने मुलाला वाईट सवयी, छंद, व्यसनं लागून तो पूर्णतः व्यसनाधीन झाला. मुलाची अशा प्रकारची व्यथा व्यवस्था पाहून वस अवस्था पाहून जीवनाचा अंत करावा असा विचार त्यांच्या मनात वारंवार येत होता. त्यांची विश्व ईश्वरावर पूर्णपणे श्रद्धा होती. ईश्वर आपल्याला एक ना एक दिवस सुखाचे दिवस दाखवील अशी त्यांना आशा होती. म्हणून ते दाम्पत्य वेगवेगळे व्रतवैकल्य करू लागले. त्याचे फळ म्हणून मुलाच्या वागणुकीत फरक पडला. पण पूर्वीच्या कर्जाच्या बोजामुळे घरात लक्ष्मी टिकेनाशी झाली. कर्ज फेडता फेडता नाकीनऊ येऊ लागले. घरही गहाण पडले होते. म्हणतात ना, नरकवास भोगताना जेवढे दुःख होत नाही त्यापेक्षा कितीतरी पटीने दारिद्र्य जीवन जगत असताना दुःख, यातना होत असतात. अशा दरिद्री अवस्थेतही त्यांनी मुलाच्या विवाहाचा विचार केला. कारण विवाहानंतर सुनेच्या पायगुणाने तरी आमचे भाग्य उजाळेल अशी त्यांना शेवटची आशा होती. मुलाचा विवाह झाला, सून घरात आली, परंतु नव्याची नवलाई याप्रमाणे काही दिवस गेले आणि काही दिवसाने सुनेने आपले खरे रूप प्रकट केले. सासू सुनेची कडाक्याची भांडणे भांडणं, कलह, सर्वांचीच दुभंगलेली मनं, त्यात आजारपण, दुःख, दारिद्र्य, कर्ज, उपासमार, चिंता यांनी जीवन व्याकुळ होऊ लागलं. एके दिवशी त्या काम करत असलेल्या घरात धर्मस्व परमपूज्य देवेंद्र गुरुजी यांनी लिहिलेलं सुखी संसाराचं रहस्य, सुखी जीवनाची गुरुकिल्ली, यशस्वी जीवनाचे अनमोल रहस्य अशी बरीचशी पुस्तके पाहायला मिळाली. त्यांनी मालकिणीकडे एक पुस्तक वाचावयास येऊ का असे विचारले. मालकिणीने घेऊन जा म्हणताच कधीतरी नेते कधी घरी नेते आणि ते पुस्तक वाचते असे त्यांना झाले. पुस्तकाचे वाचन सुरू झाले. वाचनाने त्यांचे मन चैतन्यमय झाले. जीवन जगण्याचा आशेचा किरण त्यांना दिसू लागला. गुरुजींना भेटून आपली जीवनगाथा सांगावी, मार्गदर्शन घेण्याची इच्छा निर्माण झाली. म्हणून त्यांनी आम्हाला फोन केला.
त्यांना गुरुवारी भेटण्यास या असे सांगितले. गुरुवारी दोघे पती पत्नी येऊन त्यांनी स्वामी समर्थांचे दर्शन घेतले आणि आपली जीवनव्यथा सांगताना दोघेही ओक्साबोक्शी रडले. त्यांची व्यथा ऐकून घेतली आणि त्यांना स्वहस्तलिखित श्री स्वामी समर्थ नऊ गुरुवारची व्रतकथा पोथी हातात देऊन नऊ गुरुवारचे व्रत यथाशक्ती करण्यास सांगितले. त्यांनी स्वामी भक्त भावभक्तीने श्रद्धापूर्वक नऊ गुरुवारी व्रतकथेचे विधिपूर्वक पूजन करून वाचन केले. नवव्या गुरुवारी उद्यापनही केले. वर्षभरातच त्यांच्या घरातील भांडणे, कलह शांत होऊ लागले. परिस्थितीत सुधारणा होऊ लागली. श्री स्वामी समर्थ नऊ गुरुवारच्या व्रतकथेने त्यांच्या जीवनात सुखशांती आणि समाधान प्राप्त झाले. आपल्या जीवनातही असे अनमोल क्षण यावेत, घरात सुखशांती नांदून समाधान प्राप्त व्हावे म्हणून हे स्वामी समर्थांचे नऊ गुरुवारचे व्रत प्रत्येकाने श्रद्धापूर्वक भक्तिभावनेने केले पाहिजे. पूर्वी कर्नाटक प्रांतातील खेडमनूर गावातील चोळप्पा रामचंद्र नाईक नावाच्या भक्ताने पूर्वजन्मी स्वामींची अनन्यभावे सेवा केली होती. म्हणून त्याच्या घरी पूर्वपुण्याईने प्रत्यक्ष ब्रह्मांडनायक श्री स्वामी समर्थ महाराज स्वतःहून येऊन त्यांची परमपावन चरणकमलं त्याच्या घरी विसावली होती. चोळप्पा खरोखरच भाग्यवान होता, कारण देवादिकांना सुद्धा त्यांच्या चरणांचे दर्शन होणे दुर्लभ असे भगवान स्वामी समर्थ चोळप्पाच्या घरी स्वतःहून आले होते. ज्या ब्रह्मांडनायक मूळ पुरुषाच्या केवळ चरणस्पर्शाने, दर्शनाने अनेक कमलपुष्पे फुलतात, बद्धजड जीवांचा उद्धार होतो, जीवाला मोक्षप्राप्ती होते. अशा स्वामी समर्थांचे दर्शन घडावे म्हणून तपस्वी योगी निराहार राहून, मौन धरून, कोणी एका पायावर उभे राहून, कोणी आकाशाकडे पाहून त्याच्या बिंदुरूपाचे ध्यान करून, होम हवन करून, भजन कीर्तन, अन्नदान, तीर्थयात्रा, तर कोणी संसार सोडून संन्यास घेतो. असे पराकोटीचे स्वरूप असलेले अच्युतानंद श्री स्वामी महाराज अठरा विश्वे दारिद्र्य नांदत असलेल्या चोळप्पाचा भागोदय करण्यासाठी त्याच्या घरी जणू काय कामधेनू रूपाने आले होते. श्री स्वामी समर्थ व्रतकथा संपूर्ण. उत्तरपूजा. व्रताच्या दुसऱ्या दिवशी सकाळी स्नान स्नान करून धूप दीप दाखवावा. स्वामींच्या मूर्ती व्यतिरिक्त इतर पूजा साहित्यावर पुढील मंत्र म्हणून अक्षता घालाव्यात. मंत्र: यान्तु देवगणा सर्वे पूजामादाय आर्थिवीम इष्टकामप्रसिद्ध्यर्थ पुनरागमनाय च. निर्माल्य वाहत्या पाण्यात सोडावे अथवा वड, पिंपळ अशा मोठ्या झाडाच्या बुंध्याशी ठेवावे. पूजेत मांडलेल्या नारळाने सुवासिनीची ओटी भरावी. घरच्या देवापुढे ठेवलेला नारळ फोडून प्रसाद करावा. प्रत्येक गुरुवारची दक्षिणा एकत्र सांभाळून ठेवून उद्यापन झाल्यावर स्वामी समर्थांच्या मठात, मंदिरात दानपेटीत टाकावी. व्रताचे नियम: सूर्योदयाच्या वेळेस स्नान करून शुचिर्भूत व्हावे. दिवसभर उपवास करावा. संपूर्ण पूजा झाल्यावर स्वामींना नैवेद्य दाखवून रात्री उपवास सोडावा.
स्त्रियांचा मासिक धर्म तसेच सोयर सुतक असल्यास व्रताचरण करू नये, उपवास मात्र करावा. जेवढ्या गुरुवारी अशा कारणांमुळे व्रताचरण करता न आल्यास तेवढे अधिक गुरुवार करून नऊ गुरुवारची संख्या पूर्ण करून त्यापुढील गुरुवारी उद्यापन करावे. काही महत्त्वाच्या प्रसंगी प्रवास करावा लागला तरी उपवास सोडू नये. दिवसभर श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करावा. मात्र हा गुरुवार गृहीत न धरता पुढील गुरुवारी व्रत करावे. व्रताच्या दिवशी एकादशी, महाशिवरात्री, अमावास्या आल्यास फक्त उपवास करावा. तो गुरुवार गृहीत न धरता एक गुरुवार एक गुरुवार अधिक करून त्यानंतर उद्यापन करावे. व्रत करता करताना शेजारी, नातेवाईक, मित्रमंडळी यांना सहकुटुंब सहपरिवार दर्शनाकरता बोलवावे. हे व्रत कोणत्याही जाती धर्मातील स्त्री पुरुषांनी आणि मुलामुलींना करता येते. रात्री भजन, गायन, कीर्तन यापैकी कार्यक्रम ठेवावे. व्रताच्या दिवशी तसेच उद्यापनाच्या दिवशी दर्शनार्थ येणाऱ्या प्रत्येक स्त्री पुरुषा पुरुषांना एक पोथीची एक प्रत सप्रेम भेट म्हणून द्यावी. नऊ गुरुवारचे व्रत पूर्ण होईपर्यंत रोज कावळ्याला दहीभात ठेवावा. मुंग्यांना चिमूटभर
साखर ठेवावी. गाईला चारा घालावा. कुत्र्याला पोळी द्यावी.
गरिबाला शिजलेले अन्न द्यावे. कुठल्याही प्रकारची अंधश्रद्धा पसरविणे हा आमचा उद्देश नसून केवळ भारतीय समाज मान्य असलेल्या कथा, उपाय व विधी या माध्यमातून आपल्यापर्यंत पोहोचवले जातात. आम्ही कोणत्याही प्रकारच्या अंधश्रद्धेला खतपाणी घालत नाही. येथे दत्त असले देत असलेला लेख हे फक्त माहितीसाठीच आहेत, त्याचा वापर अंधश्रद्धा म्हणून करू नये. श्री स्वामी समर्थ. व्हिडिओ आवडला असल्यास नक्की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक आणि कमेंट जरूर करा. धन्यवाद.